Satara जिल्ह्यात मतदान प्रक्रिया अथवा मतदान स्लिप संदर्भात कोणतीही तक्रार असल्यास एक नऊ पाच शून्य या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जिल्ह्यातील मतदारांना केले. सातारा शहरातील गोडोली येथे इंदुमती सपकाळ वय पंच्याऐंशी यांनी बजावला मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क. प्रशासनाच्या वतीने मतदान केंद्रावर त्यांचे स्वागत करण्यात आले. सातारा शहरातील गोडोली येथे मतदानासाठी सकाळपासूनच मतदार बंधू भगिनींच्या लागल्या रांगा. कराड तालुक्यातील रेठरे बुद्रुक येथील पवारमाळा या ठिकाणच्या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदारांच्या लागल्या रांगा. सातारा शहरातील गोडोली येथे सातारा जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी बजावला मतदानाचा हक्क. पाटण तालुक्यातील चाफळ येथे मतदान केंद्र क्रमांक तीनशे एकोणसत्तर केंद्रावर मतदानासाठी महिलांच्या रांगा. सातारा जिल्ह्यात दोन हजार तीनशे पंधरा मतदान केंद्रावर आज लोकशाहीचा उत्सव. अठरा लाख एकोणनव्वद हजार सातशे चाळीस मतदार बजावणार मतदानाचा हक्क. जिल्हा प्रशासन सज्ज. एकीकडे जिल्हा प्रशासन मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न करत असताना कोरेगाव तालुक्यातील नऊ गावांचा मतदानावर बहिष्काराचा इशारा. धोम धरणाचे सातारा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावून मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावेत, असे आवाहन देवदूत फेडरेशनचे अध्यक्ष सागर भोगावकर यांनी मतदारांना केले. सातारा जिल्हा परिषद शाळा क्रमांक तेवीसमध्ये सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी बजावला मतदानाचा हक्क. सातारा शहरातील गोडोली येथे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी बजावला मतदानाचा हक्क. कल्याण लोकसभेसाठी बिग बॉस फेम अभिजित बिचुकले यांनी भरला अपक्ष उमेदवारी अर्ज. कल्याण लोकसभेसाठी डॉक्टर अभिजित बिचुकले लोकसभेच्या रिंगणात. आचारसंहितेची कडेकोट अंमलबजावणी करावी, जिल्हाधिकारी कार्यालयात निवडणूक अधिकारी जितेंद्र डुडी यांच्या सूचना.
कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांना डी पी भोसले कॉलेज येथून साहित्याचे करण्यात आले वितरण. परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात. लोकसभा मतदान प्रक्रियेसाठी फलटण विधानसभा मतदारसंघात प्रशासकीय यंत्रणा सज्ज. सहाय्यक निवडणूक निर्णायक अधिकारी सचिन ढोले यांनी दिली माहिती. कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये प्रशासनाकडून महिला, युवा, जवान, किसान, दिव्यांग थीमनुसार मतदान केंद्राची उभारणी. जिल्हा प्रशासनाचा अनोखा उपक्रम. सातारा लोकसभा मतदारसंघातील खंडाळा तालुक्यात मतदानासाठी शासकीय यंत्रणा सज्ज. खंडाळ्याचे तहसीलदार अजित पाटील यांनी दिली माहिती. कराड तालुक्यातील तळबीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पाच जणांना करण्यात आले तडीपार. तळबीड पोलिसांनी दिली माहिती. कोरेगाव दक्षिण भागातील शेतकऱ्यांच्या आक्रमक पवित्र्यामुळे प्रशासन व जलसंपदा विभाग नमले. लोकसभा निवडणुकीवरील बहिष्कार घेण्यात आला मागे. सातारा जिल्ह्यातील मतदारांनी शंभर टक्के मतदान करा. सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी मतदारांना केले आवाहन. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनाचा प्रयत्न. सातारा जिल्ह्यातील नागरिकांनी शंभर टक्के मतदान करून मतदानाचा हक्क बजावावा. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी मतदारांना केले आवाहन. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क.
आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे, कारण की राज्यामध्ये आता हळदी काढणं चालू आहे, शिजवणं चालू आहे, त्याच्यानंतर कांदा देखील काढणं, सर्व शेतकऱ्यांना सतर्क म्हणून हे अंदाज देत आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास सांगायचं झालं तर सहा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, हा तातडीचा मेसेज म्हणतो, राज्यामध्ये सात मे पासून ते अकरा मे दरम्यान वादळी वाऱ्यासह, विजेसह, काही ठिकाणी गारपिटीसह पाऊस येणार आहे, अवकाळी पाऊस पडणार आहे, रानातून पाणी बाहेर निघणार असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विभागावाई बोगाय बोलायचं झालं तर राज्यात सुरुवातीला आपण पूर्व विदर्भातून सुरुवात करू. राज्यामध्ये सात ते अकराच्या दरम्यान पूर्व विदर्भामध्ये म्हणजे खूप ठिकाणी रा शेतातून पाणी बाहेर निघाला असा पाऊस पडणार आहे, विजेच पडणार आहे, विजा असणार आहे, गारपीट देखील होणार आहे, वारा देखील असणार आहे, म्हणून स्वतःची काळजी घ्यावी. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, सात ते अकरा मे त्या दरम्यान तुम्ही तुमच्या हळद असेल, कांदा असेल काढून झाकून ठेवा, कारण की सात ते अकराच्या दरम्यान जोरदार पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहतील असा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे वळू.
मराठवाड्यात देखील सात ते अकरा दरम्यान जोराचा पाऊस राहणार आहे, म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघेल असा पाऊस राहणार आहे. ऊसावाल्यासाठी हा पाऊस चांगला राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यातले देखील सर्व शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा असेल, हळद असेल, सहा तारखे सात तारखेच्या आत तुम्ही काढून झाकून ठेवा, साठवून ठेवा, कारण की खूप मोठा पाऊस असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे, पश्चिम महाराष्ट्रात देखील शेतकऱ्याचा कांदा देखील काढू काढणं चालू आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, आपण आपल्या कांद्याची काळजी सात तारखेच्या आत झाकून ठेवायची तयारी ठेवायची. पण हा पाऊस पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्याला ऊसासाठी चांगला ठरणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आतापर्यंत या वर्षीच्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे मे मध्ये सगळ्यात मोठा पाऊस सात ते अकराच्या दरम्यान असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्य उत्तर महाराष्ट्राकडे, उत्तर महाराष्ट्रात देखील हा चांगला पाऊस पडणार आहे. कांदे काढणे चालू आहे. शेतकऱ्यांनी सात तारखेच्या तुम्ही तुमचे कांदे झाकून ठेवा, कारण की आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे, शेतातून पाणी बाहेर निघणार आहे असा पाऊस असणार आहे. काही काही ठिकाणी गारपीट देखील होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. वारं देखील सुटणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबई देखील पाऊस असणार आहे, त्याच्यानंतर मुंबईला देखील पडणार आहे, नाशिक सगळीकडे पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता राज्यात एकंदरीत परिस्थिती सांगायची झाली तर राज्यात सात ते अकराच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात, सातला एकीकडे, आठला दुसऱ्या भागात, नऊला दुसऱ्या भागात, दहाला तिसऱ्या भागात आणि अकरा तारखेला चौथ्या भागात असा दररोज एका एका भागात पाऊस पडणार म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. देशात एकंदरीत परिस्थिती बघायची झालं तर देशामध्ये आंध्र प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ, छत्तीसगड या भागात देखील म्हणजे पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे. त्या भागात मध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे, तिकडे मुसळधार पडणार आहे म्हणून त्याचा असर आपल्या महाराष्ट्रावर पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. यावर्षी परत एक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी देखील पावसाळा चांगला होणार आहे. जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी योग्य पाऊस राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.